नाशिकच्या सिडको खुंटवडनगर येथील सीटू भवन कार्यालयात आज शनिवार एकतीस मे रोजी सकाळी भारतीय ट्रेड युनियन केंद्र म्हणजेच सीटू या कामगार संघटनेचा पंचावन्नावा वर्धापन दिन सोहळा विविध सामाजिक उपक्रम राबवित मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सीटूच्या या वर्धापन दिनानिमित्त सेवानिवृत्त झालेल्या असंख्य कामगार बांधवांचा शाल, पुष्प तसेच स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच सीटू संघटनेच्या असंख्य कामगार बांधव भगिनी तसेच त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. सीटूच्या या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांचा विविध मान्यवरांच्या तसेच विविध संघटना यांच्या वतीनं शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर ॲडव्होकेट जयंत जायभावे यांचे आपले संविधान व कामगार या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. सीटू संघटनेमुळे कोट्यवधी कामगार स्वाभिमानाने जीवन जगत आहे, त्यांच्यासाठी सीटूची लढाई अशीच सुरू राहील असं सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी यावेळी सांगितलं.
सीटू ह्या अखिल भारतीय कामगार संघटना ही एकोणीसशे सत्तर मध्ये स्थापन झाली. आज या संघटनेचा वर्धापन दिन होता आणि त्या निमित्ताने इथे कार्यक्रम झाला. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये दोन लाखापेक्षा जास्त सभासद सीटू संघटनेचे आहेत. नाशिकमध्ये पंचवीस हजार सभासद आहेत. देशामध्ये एक कोटी सभासद आहेत. ही सगळ्यात मोठी आणि लढाऊ कामगार संघटना देशामध्ये आहे. कंत्राटी कामगार, असंघटित कामगार, योजना कर्मचारी, उद्योगातले कामगार, नगरपालिका, महानगरपालिका, सरकारी कर्मचारी अशा सर्व क्षेत्रामध्ये सी I T U काम करते. एकजूट आणि संघर्ष ही सीटूची घोषणा आहे आणि ह्या घोषणेच्या आधारे कामगार वर्गांना जागृत करणं, त्यांना संघटित करणं, त्यांच्या युनियन तयार करणं आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा संघर्ष एकोणीसशे सत्तर पासून चालू आहे. लाखो लोकांना, कामगारांना आपण न्याय मिळवून दिलेला आहे. त्या कामगारांच्या बाजूनं रस्त्यावरची लढाई केलेली आहे, शासनाच्या विरुद्ध लढलेलो आहोत, न्यायालयीन लढाई केलेली आहे आणि आम्हाला आनंद आहे की सीटू संघटनेमुळे या देशामध्ये कोट्यावधी कामगार स्वाभिमानानं त्याचं जीवन जगतोय. ही लढाई यापुढे अशीच चालू राहणार आहे.
देशातील अतिशय लढाऊ आणि बाणेदार संघटना म्हणून काम करत असल्याचं सांगत सीटू संघटनेला ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
सीटू संघटनेचा छप्पन्नावा वर्धापन दिन आज साजरा होत असताना त्यांना प्रथमतः मनपूर्वक शुभेच्छा.
महाराष्ट्रात आणि देशामध्ये एक अतिशय लढाऊ आणि बाणेदार संघटना म्हणून सीटू संघटना काम करते आणि विशेष करून नाशिकमधल्या सगळ्या सीटू संघटनेने एक आदर्श असं संघटनेचं स्वरूप देशामध्ये दाखवलेलं आहे. सीटू भवन सारखी एक कामगारांची मोठी इमारत या ठिकाणी कार्यरत आहे आणि विविध उपक्रम त्यामधून होतात. या सगळ्या माध्यमातून आता वै वर्धापन दिन साजरा करत असताना संविधानाचं अमृत महोत्सव एकीकडे देशात साजरा होत असल्यानं सर्व लढाऊ कामगार कार्यकर्त्यांना संविधानाच्या बद्दलचा सर्व उद्देश या निमित्तानं पुढे नेण्याची ते आव्हान मी करतो. स्वातंत्र्य, समता आणि न्याय टिकवायचा असेल आणि लोकशाही बळकट करायची असेल तर देशाचा सामाजिक राजकीय चळवळीचा कणा असणाऱ्या कामगार वर्गानं तो आपल्या हातामध्ये घेऊन संविधानाची जागृती संपूर्ण राज्यात आणि देशात करावी अशी मी माझे त्यांना आव्हान आहे.
सीटूचे नाशिक जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे यांनी अध्यक्षीय भाषणातून आपले मनोगत व्यक्त केले.
सीआयटीचं काम जे पारदर्शक आणि कामगारांना किमान वेतन कायम करणं, वेतनवाढ मिळवून देण्याचं काम जे केलं, त्याच्यामुळे आज नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ पंचवीस काय तीस हजारापेक्षा जास्त कामगारांना आपण कायम करण्यामध्ये सीआयटीला यश मिळाले, आपण लक्षात ठेवा. आणि हे केवळ कामगारांच्या एकजुटीच्या जोरावरती आणि सीआयटीचं जे धोरण आहे ते धोरणाची अंमलबजावणी केल्यामुळे झालेलं आहे. आज आज अनेक कारखान्यातले कामगार किंवा इतर वेगळ्या संस्थांमध्ये कालच एका नाशिक जिल्ह्यातल्या कृषी बाजार समितीमध्ये जे कामगार आहे, कायम कामगार आहे, ते सुद्धा आपल्याकडे आले. ते सुद्धा सांगितले की आम्हाला पण तुमची युनियन करायची आहे, आम्हाला मदत करा. कालच डॉक्टरला भेटून गेले. ही युनियन आपण स्थापन करण्यामध्ये आता पुढाकार घेतलेला आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे कामगार आहे, असंघटित क्षेत्रामध्ये जे कामगार आहे, मग केस करणारे असेल, दुकानदारामध्ये काम करणारे असेल, बाकी इतर छोट्या मोठ्या असंघटित क्षेत्रातले जे कामगार आहे त्यांना सुद्धा संघटित करून त्यांना सुद्धा न्याय मिळवून देण्याचं काम पुढील काळामध्ये सीआयटीयू करणार आहे. आपण या नाशिक जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सीआयटीयू नेतृत्वाखाली मोठी ताकद निर्माण करू आणि सरकारला आपले प्रश्न सोडवण्यासाठी भाग पाडू, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो, थांबतोय. इन्कलाब जिंदाबाद.
सीटूच्या या वर्धापन दिनानिमित्त advocate Vasudhatai Karad, comrade advocate Tanaji Jaybhave, comrade Devidas Adole, comrade Santosh Kakade, comrade Dagdu Wadkar, comrade Kalpana Shinde, comrade Sindhu Shardul, comrade Tukaram Sonje, comrade Dinesh Satbhai, comrade Mohan Jadhav, comrade Haribhau Tambe, comrade Santosh Kulkarni, comrade Satish Khairnar, comrade Arvind Shahapure, comrade Bhivaji Bhavale, comrade Nilesh Magar, comrade Gautam Kogale, comrade Santosh Gangurde, comrade N D Suryavanshi, comrade Atmaram Jaware, comrade Hiraman Telore, comrade Kailas Dhatrak, comrade Bhagwat Dumre, comrade Sanjay Pawar, comrade Nilesh Sangle, comrade Nivrutti केदार आदींसह कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कॉम्रेड सतीश खैरनार यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.